गुडघेदुखीने त्रस्त आहात? मनात असंख्य प्रश्न आहेत. मला ऑपरेशन लागेल का? गुडघा झिजतो म्हणजे नेमके काय? वयामुळेच का त्रास होतो? मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गुडघेदुखीबद्दलचे टॉप टेन सर्वसामान्य पण महत्त्वाचे प्रश्न, जे माझे पेशंट्स मला ओपीडीमध्ये वारंवार विचारतात. आणि शेवटी देणार आहे एक खास बोनस टिप, जी गुडघेदुखीचा त्रास टाळण्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. नमस्कार, मी डॉक्टर Subodh Solanke, ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गुडघेदुखीबद्दल विचारली जाणारी दहा सर्वसामान्य प्रश्न आणि त्यांची उत्तरे. गेल्या अनेक वर्षांपासून गुडघेदुखीच्या हजारो रुग्णांवर मी उपचार केले आहेत. गुडघेदुखीची मुख्य कारणे काय असतात? तर खेळातील होणाऱ्या दुखापती म्हणजे स्पोर्ट्स इंजुरीज, उतरत्या वयातील होणारी गुडघ्यांची झीज म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस, तसेच गुडघ्याच्या भोवती झालेले फ्रॅक्चर्स, चुकीचे जुडलेले फ्रॅक्चर्स, तसेच संधिवात ही मुख्य कारणे आहेत. खेळातील दुखापत म्हणजेच स्पोर्ट्स इंजुरीमध्ये गुडघ्याच्या आतील लिगामेंट्स जसे की ए सी एल आणि पी सी एल तुटले असतील तर त्यावरील उपाय काय? मित्रांनो, गुडघ्यांना स्थिर ठेवण्यासाठी निसर्गाने काही लिगामेंट्स म्हणजेच दोरे दिलेले आहेत, जे दोन्ही हाडांना स्थिर ठेवण्यासाठी अतिशय अनिवार्य असतात. खेळातील दुखापतींमध्ये अनेक वेळा ही लिगामेंट्स तुटण्याची शक्यता असते. अशी दुखापत झाली असता गुडघ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि नॉर्मल कायनेमॅटिक्ससाठी ही लिगामेंट्स पूर्ण दुरुस्त केले जाणं गरजेचे असतात. खेळातील दुखापती म्हणजेच ए सी एल किंवा पी सी एल तुटलेले असेल तर ऑपरेशन करणे अनिवार्य असते का? गुडघ्यांच्या मध्ये असणारे लिगामेंट्स जसे की ए सी एल किंवा पी सी एल जर अकार्यरत किंवा अकार्यक्षम असतील तर कमी वयामध्ये ऑस्टिओआर्थरायटिसचा धोका वाढतो. त्यामुळे गुडघ्याच्या नॉर्मल कायनेमॅटिक्सकरिता ए सी एल आणि पी सी एल रिकन्स्ट्रक्ट करून घेणे गरजेचे असते. गुडघ्यांच्या आतमध्ये असणारी गादी म्हणजेच कार्टिलेज नेमके काय असते? मित्रांनो, आपला गुडघा दोन मोठ्या हाडांमधील असणारा एक सांधा आहे. शरीरातील कुठल्याही सांध्यांमध्ये एक विशेष कोटिंग दिलेली असते. उदाहरणार्थ गुडघ्यामध्ये बघितलं असता दोन्ही हाडांमधील सांधा बनवणाऱ्या सरफेसवर एक विशेष कोटिंग निसर्गाने दिलेली आहे. ही कोटिंग अतिशय मऊ असल्याकरिता सांध्याची हालचाल होत असताना एक हाड दुसऱ्या हाडावर घसरतं, घर्षण होत नाही. ह्याच कोटिंगला आपण टेक्निकल भाषेमध्ये कार्टिलेज आणि साध्या भाषेमध्ये गादी असं म्हणत असतो. ह्या गादीचं एक आयुष्य असतं. वयाची चाळीशी ओलांडली असता ह्या गादीची, ह्या कोटिंगची झीज व्हायला सुरुवात होते. झीज झाल्यानंतर आतील हाड उघडे पडते, त्या हाडाला वेदना जाणवतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा गुडघ्यांवर दगदग होते तेव्हा त्रास जाणवतो. आराम केला असता त्रास कमी होतो.
जसे जसे वय वाढत जाते तसे तसे ह्या कोटिंगचीही झीज चालू राहते. एकदा वयाची पन्नाशी ओलांडली आणि साठीचं वय गाठला असता गुडघ्याच्या आतील कोटिंग साधारणतः सर्वांमध्येच घासून बऱ्यापैकी झिजून निघून जाते आणि हा त्रास सततचा होऊन बसतो. तसेच त्रासाची तीव्रताही वाढत जाते. दैनंदिन जीवनातली कामं म्हणजेच ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग करत असताना गुडघेदुखीचा त्रास जाणवायला लागतो. यालाच आपण टेक्निकल भाषेमध्ये ऑस्टिओआर्थरायटिस असे म्हणतो. माझ्या गुडघ्यांमध्ये ऑस्टिओआर्थरायटिस आहे की नाही हे जाणून कसे घ्यावे? तर आपल्याला गुडघेदुखीचा त्रास सततचा असेल, आपले वय चाळीशी वरील असेल, दैनंदिन जीवनातली कामं करत असताना त्रास जाणवत असेल, गुडघा एकदम वाकवून खाली उठ बसण्याची कामं करत असतानाही त्रास होत असेल तर आपल्याला ऑस्टिओआर्थरायटिस असू शकतो. हे जाणून घेण्याकरिता आपण जवळच्या ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जनना भेटावे. ते गुडघ्याची तपासणी करतील आणि एक विशेष प्रकारचा एक्सरे करून घेतला असता गुडघ्याच्या आतमध्ये असणारी ही गादी, ज्याला आपण कार्टिलेज म्हणतो, याच्यामध्ये कितपत झीज झालेली आहे याचा एक अंदाज येतो. ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये सर्जरीशिवाय काही पर्याय आहेत का? ऑस्टिओआर्थरायटिस जर अलीकडच्या स्टेजमध्ये असेल तर सर्जरीची गरज नसते. आपल्याला फिजिओथेरपी करता येते, जीवनशैलीमध्ये बदल आणता येतात, गुडघ्यामध्ये चिकनाई तयार करणारे नैसर्गिक पदार्थांचं सेवन करता येतं, तसेच गुडघ्याच्या आतमध्ये हायलोरोनिक ॲसिड नावाच्या पदार्थाचं इंजेक्शनही घेता येतं. नी ब्रेसेस, योगा यांचाही बराच फायदा होऊ शकतो. जेव्हा ऑस्टिओआर्थरायटिस बऱ्यापैकी ॲडव्हान्स झालेला आहे हे आढळून येतं तेव्हा सांधे प्रत्यारोपण म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट हे एक चांगलं ऑप्शन आपल्यासमोर असतं. गुडघा प्रत्यारोपण म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी नेमकी काय असते? जेव्हा उतरत्या वयामध्ये गुडघ्याची पूर्ण प्रकारे झीज झालेली असते आणि ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग म्हणजे दैनंदिन जीवनातली कामं करत असताना भरपूर त्रास जाणवत असतो, तेव्हा गुडघ्याच्या आतील घासलेला भाग काढून टाकून आपण आतमध्ये इम्प्लांट बसवतो, त्याला जॉईंट रिप्लेसमेंट किंवा सांधे प्रत्यारोपण असे म्हणतो. हे ऑपरेशन झाल्यानंतर आपल्या गुडघ्याचा त्रास नाहीसा होऊन जातो. आपल्याला एक नवं आयुष्य मिळाल्यासारखं होतं. दैनंदिन जीवनातली कामं करणे सुकर होऊन जाते. हवं तितकं उभं राहता येतं, हवं तितकं दूर चालता फिरता येतं, जिनाही आरामात चढता उतरता येतो. गुडघा प्रत्यारोपण झाल्यानंतर मला चालता येईल का? निश्चितच. ऑपरेशन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपल्याला चालवलं जातं. तसेच दोन ते तीन दिवसानंतर जिना चढवण्याची आणि उतरण्याची प्रॅक्टिसही केल्या जाते. एक ते दीड महिन्यामध्ये गुडघा आतमध्ये प्रॉपरली सेट होऊन जातो आणि आपलं चालणं सुकर होऊन जातं. सकाळी फिरायला जाणे, सायकलिंग करणे हे आपण दोन ते तीन महिन्यानंतर सुरळीतपणे सुरू करू शकतो. ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये योग्य वेळी सर्जरी न केली असता काही मोठे नुकसान होऊ शकते का? योग्य वेळी सर्जरी न केली असता गुडघ्यांमधील ऑस्टिओआर्थरायटिसमुळे गुडघ्यात बाक निर्माण होणे, अधिकाधिक स्नायू कमजोर होत जाणे, तसेच दुसऱ्या सांध्यांवरील ताण निर्माण होणे अशा प्रकारचे त्रास जाणवू शकतात. गुडघ्यांची स्पोर्ट्स इंजुरी म्हणजे लिगामेंटची किंवा गादीची दुखापत कुठल्या खेळांमध्ये कॉमन आहे? तर कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स जसे की फुटबॉल, रग्बी, किंवा बॅडमिंटन, लॉन टेनिस ज्यामध्ये गुडघ्यांवर पिवट होण्याची गरज कॉमनली आढळते, त्या खेळांमध्ये गुडघ्यांमधील लिगामेंटची दुखापत होण्याची शक्यता जास्त असते. आता बोलूया बोनस टिपकडे. गुडघेदुखीमध्ये ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आणि गुडघ्यांच्या भोवताली असणाऱ्या स्नायूंच्या मजबूती करणारे व्यायाम म्हणजेच क्वाड्रिसेप्स स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेसचे महत्त्व जितके सांगावे तितके कमी. त्यामुळे दररोज सकाळी कमीत कमी तीन ते चार किलोमीटर फिरायला जाणे, जमत असल्यास ब्रिस्क वॉकिंग करणे आणि क्वाड्रिसेप्स स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस दिवसातनं कमीत कमी दोन ते तीन वेळेस करणे कमालीचे ठरते. तर मित्रांनो, वयानुसार येणाऱ्या गुडघेदुखीने त्रस्त होऊन थांबून न जाता त्यावर योग्य उपाय करून आपण त्यावर मात करूया. जर गुडघेदुखीबद्दल तुमच्या मनात आणखी काही शंका असतील तर कॉमेंट करा, मी नक्की उत्तर देईन. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली आणि आपल्यांची काळजी घ्या. धन्यवाद.